स्वप्नातलं घर घेण्याचा विचार करताय स्वप्नातील घर अगदी तुमच्या बजेटमध्ये देवगड जामसंडे येथे भव्य प्रोजेक्ट जेडी नाईशच्या हाईट्स घेऊन आले आहेत तुमच्या स्वप्नातील घर वन बी एच के टू बी एच के फ्लॅट्स शॉप्स सर्व सुविधानयुक्त बुकिंगसाठी आजच संपर्क करा सत्याऐंशी सदुसष्ट सोळा त्र्याण्णव शून्य चार बहात्तर अठरा अडसष्ट अठ्ठावीस एकवीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी चोपन्न एकतीस एकेचाळीस पालकमंत्री नितेश राणे यांनी वेंगुर्ला इथं जनता दरबार घेऊन जनतेची दिशाभूल केली आहे यातून पालकमंत्री यांचा धिकोपणा दिसून आला अवघ्या दीड तासात जनता दरबार आटोपला गेला निवेदन घेऊन अधिकाऱ्यांकडे देऊन पोस्टमनचं काम केलं का तसंच दीपक केसरकर यांचं अपयश झाकण्यासाठी सावंतवाडी मतदारसंघात हा जनता दरबार भरवण्यात आला असल्याचं गंभीर आरोप उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख रुपेश रावळ यांनी पत्रकार परिषदेत केला आहे सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पालकमंत्री म्हणून नितेश राणी यांनी जनता दरबार घेतला सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी अशा तऱ्हेने पालकमंत्री म्हणून त्यांचा प्रयत्न योग्य जरी असले तरी या ठिकाणी महत्वाची गोष्ट म्हणजे असं आहे की खऱ्या खऱ्या अर्थानं सर्वसामान्य जनतेचे इतक्या प्रश्न सुटणं गरजेचं आहे कालच्या त्यांच्या जनता दरबारमध्ये यापूर्वी त्यांनी सिंधुदुर्ग दुर्ग नगरीमध्ये म्हणजे जिल्ह्या ठिकाणी जनता दरबार घेतला होता त्या ठिकाणी सुद्धा अनेक प्रकरण त्यांच्याकडे आली आज काल त्यांनी घेतलेल्या वेंगुर्ले येथील सुद्धा जवळपास आमच्या माहितीनुसार तहसीलदारांनी दिलेल्या माहितीनुसार एकशे चाळीसच्या जवळपास प्रकरण ही त्यांच्याकडे आलेली आहे काल आली त्याच्यामध्ये पूर्वी सुद्धा म्हणजे ओरस मध्ये झालेल्या सिंधुदुर्ग नगरीमध्ये झालेल्या जनता दरबार मधली सुद्धा अनेक प्रकरण तिथं आली म्हणजे तुम्ही जनता दरबार घेऊन सदर प्रकरण ही निकाली निघत नाही किंवा त्या जनतेला न्याय मिळत नाही हे सर्वप्रथम सिद्ध होते आणि त्याच्यामुळे असं जनता दरबार फक्त जनतेची दिशाभूल करण्यासाठी पालकमंत्र्यांनी घेऊ नये खऱ्या अर्थानं एखादा जनता दरबार घेतल्यानंतर तिथल्या आलेली तक्रार त्याचा न्याय मिळाला पाहिजे सिंधुदुर्गवासियांना किंवा इथल्या जिल्ह्यातल्या आपल्या नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे ह्या भावनेतून झाला पाहिजे मला वाटतंय तिथे कुठंतरी दिखाऊपणा हा इथल्या पालकमंत्र्यांचा दिसतोय खऱ्या अर्थाने त्यांचे माझ्यामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने हे प्रयत्न दिसत आहेत मला कारण याच्यामध्ये कालचा त्यांचा वेंगुर्ल्यातलं म्हणजे पूर्ण कार्यक्रम बघितला तर ते पावणे पाच वाजताच तहसीलदार कार्यालयात जनता दरबारला हजर झाले आणि सहा वाजता तिथून जनता तर्फा तिने ओढवली एकशे चाळीस प्रकरण अवघ्या दीड तासात कशा तऱ्हेने तुम्ही निकाली काढू शकता म्हणजे एखाद्या प्रकरणाला जरी तुम्ही अर्धा मिनिट धरला तरी होऊ शकत नाही मग त्या अर्ध्या मिनिटात तुम्ही एकशे चाळीस प्रकरण कशा तऱ्हेने जनतेची समजून घेतलात आणि कशा तऱ्हेने अधिकाऱ्यांना तुम्ही सांगितलं का फक्त घ्यायचं अधिकाऱ्याने म्हणजे निवेदन घ्यायचं आणि अधिकाऱ्यांच्या हातात द्यायचं म्हणजे पोस्टमनचं काम तर केलं नाही ना, ना पालकमंत्र्यांनी म्हणजे इथं ह्या प्रश्नचिन्ह निर्माण होतं म्हणून मी माझं म्हटलं की अशा तऱ्हेचा दिखाऊपणा करू नये म्हणजे दिशाभूल करण्याचं म्हणजे खऱ्या अर्थ काल त्यांनी आल्यानंतर सिंधुदुर्गमध्ये घेतलेल्या जनता दरबारमध्ये किती प्रकरणं आपण निकाली काढली किती प्रकरणं पेंडिंग आहेत किंवा अजून कार्यरत अधिकाऱ्यांच्या दप्तरी आहेत आणि ती येणाऱ्या काळात महिन्याभरात निकाली निघणार हे सांगणं गरजेचं होतं परंतु काल त्यांनी त्याच्यावर वाचता न करता उद्धवसाहेबांच्या याच्यावर अशा तऱ्हेने टीका करणं म्हणजे एक गोष्ट आहे की याच्यामध्ये त्यांची मला वाटतं केविल वारी झालेली परिस्थिती लक्षात येते म्हणजे माझा तर त्यांच्यावर थेट आरोप आहे की रवींद्र चव्हाण हे या भाजपचे प्रदेशाध्यक्ष झाल्यानंतर जी काय पालकमंत्री म्हणून त्यांची जी एक परिस्थिती झालेली आहे हे विल म्हणजे ना घर का ना घाटका अशी परिस्थिती होते की वडील भाऊ एका पक्षात म्हणजे वडील आणि हे स्वतः एका पक्षात आणि भाऊ एका पक्षात दीपक केसरकर एका पक्षात म्हणजे दोन्ही पक्षांना तांगेच मोजण्याचं काम जी परिस्थिती त्यांच्यावर झालेली आहे ती खऱ्या अर्थानं कालची त्यांची जी काय उपमा उद्धव साहेबांची त्यांना लागू होते म्हणजे त्यांची सध्या चा, रवींद्र चव्हाण यांनी जी परिस्थिती केली आहे ती तशी आहे आणि म्हणून त्या खऱ्या अर्थानं म्हणजे त्यांच्या एखाद्या तोंडातून वक्त म्हणजे ते वक्तव्य आलं असेल की नकळत म्हणजे झालेल्या परिस्थितीला कधीतरी पर माणूस नकळतपणे बोलून जातो मला वाटतं ते नकळतपणे बोलले असतील आमचं त्यांना काय नाही पण ते त्यांच्यापर्यंत आमचं पण जसे आमचे उद्धव साहेब आज जिल्हा प्रमुखांना बोलवून एखाद्या निवडणुकीची तयारी करत असतील रणनीती ठरवत असतील जिल्हा प्रमुखांचे आढावा घेत असतील तसं तुम्ही सुद्धा इथे करताय ना दीपक केसरकरांचं अपयश झाकण्यासाठी आज खऱ्या अर्थानं म्हणजे बघा आज सिंधुदुर्ग नगरी त्यांनी जिल्ह्यात जनता दरबार पहिला कुठे घेतला हो। जिल्ह्याच्या ठिकाणी घेतला लगेच ताबडतोब कुठे घेतला तर सावंतवाडी मतदारसंघात वेंगुर्ल्यामध्ये का घेतला तो दीपक केसरकरांचं अपयश माहिती आहे या जिल्ह्यामध्ये या येणाऱ्या जिल्हा परिषद असतील नगरपालिकांमध्ये कुठेतरी अपयश पहिले येणार ते सावंतवाडी मतदारसंघात येणार आहे आणि म्हणून हे लपवण्यासाठी म्हणजे त्यांचं अपयश कुठेतरी काटकसरी का भरून काढण्यासाठी म्हणून माझ्यामध्ये माझा थेट आरोप आहे त्यांच्यावर की त्यांनी कालची जी जनता दरबार वेंगुर्ल्यामध्ये घेतला इथले लोक अत्यंत नाराज आहेत मोठे अनेक प्रश्न प्रलंबित आहेत बेरोजगारीचा प्रश्न असेल आरोग्याचा प्रश्न आहे सर्वसामान्य जनतेचे अनेक प्रश्न आहेत मग कुठे मच्छीमारांचा असेल दिलेली आश्वासनं पूर्ण झालेली नाहीत कचऱ्याचे प्रश्न असतील सर्व सर्व प्रश्न तिथे प्रलंबित आहेत फक्त निवडणुकीला आश्वासनं दिली जातात नारळ फोडले जातात मात्र नंतर ते प्रश्न निकाले जातात यामुळे कुठेतरी पालकमंत्री म्हणून यायचं या दोन महिन्यात निवडणुका लागणार आहेत हे सगळं माहिती आहे जनतेसमोर चित्र नवीन उभं करायचं निवडणुकीमध्ये नवीन आश्वासनं द्यायची नवीन लोकांना आमिष द्यायची आणि निवडणुका जिंकल्यानंतर पुन्हा एकदा येणे माझ्या मागल्या अशी यांची परिस्थिती आहे पण जनता हे ओळखून आहे की या निवडणुकीमुळे पालकमंत्र्यांनी ह्या घाट घातलाय जनता दरबार इथे घेण्याचा वेंगुर्ल्यामध्ये इथले कुठचेही प्रश्न आरोग्याची आज खऱ्या अर्थानं माझं जर म्हणणं आहे की त्यांनी जर खऱ्या अर्थानं जनतेचा प्रश्न सोडवायचा असेल तर जनता दरबार होण्यापूर्वी इथल्या हॉस्पिटलमध्ये जाणं गरजेचं होतं इथल्या हॉस्पिटलची परिस्थिती बघणं गरजेचं होतं इथल्या रोजगारांचा प्रश्न सोडवणं गरजेचं पण संदर्भात ते कुठेही बोलत नाही कुठेही करायची वाचना करत नाही म्हणजे केंद्रात सरकार यांचं राज्यात सरकार यांचं पण इथल्या खऱ्या अर्थानं मोठे प्रश्न सोडवण्यामध्ये यांना ना रस नाही तर फक्त शोबाजी फक्त जनतेसमोर खोटं चित्र निर्माण करण्याचं आणि निवडणुका जिंकण्याची स्ट्रॅटर्जी फक्त हे करतायत म्हणजे आज खऱ्या अर्थानं ह्यांच्या म्हणजे व्यथा ही कथा झालेली आहे म्हणजे पक्षातली व्यथा आज खऱ्या अर्थानं झालेली परिस्थिती म्हणजे नितेश राणे यांची जी काही पक्षात परिस्थिती झालेली आहे रवींद्र चव्हाणांमुळे मुळे म्हणजे जे प्रदेशाध्यक्ष झाले त्यांच्यामुळे जी, जी, ती जी आज परिस्थिती झाली गळचेप झालेली आहे ती खऱ्या अर्थानं तिची व्यथा आहे आणि ती कथा आज इथं सिंधुदुर्ग समोर इथल्या जनतेला माहिती आहे परंतु ते कुठंतरी झाकण्याचं काम आपल्याला करतायत जनतेसमोर येऊ नये असं चित्र निर्माण करत आहेत परंतु जनतेला सगळं ठाऊक आहे येणाऱ्या काळात जनता ठरवेल उद्धव साहेबांवर टीका करून तुम्ही मोठे व्हायचे किती प्रयत्न केले तरी जनता इथल्या महाराष्ट्रातली समजू आहे की खऱ्या अर्थाने या सिंधुदुर्ग म्हणजे ह्या महाराष्ट्राचं मुख्यमंत्री म्हणून ज्या उद्धव साहेबांनी एका प्रामाणिकपणे एका जनतेशी ना जुळत ज्या पद्धतीने काम केलं त्यामुळे तुम्ही उद्धव साहेबांना अरेरावही केला तरी जनता इथली महाराष्ट्रातली ओळखून आहे त्याच्यामुळे येणाऱ्या काळात त्यांनी अशी आरेगावी करू नये जनता नाहीतर येणाऱ्या काळात तुम्हाला इथे सिंधुदुर्गातली सुद्धा घरी बसवेल एक आ, या निमित्तानं सांगतो बारा रोजी माननीय पालकमंत्र्यांची जनता दरबार बेंगुर्ला तहसीलदार येथे संपन्न झाला या तहसीलदार ऑफिसमध्ये लोक अनेक प्रश्न घेऊन त्या ठिकाणी आलेले होते आणि हे प्रश्न लोकांचे किती सोडवले आणि काय सोडवले हे त्यांनाच माहिती आहे परंतु त्यांनी पत्रकार परिषदेच्या अनुषंगाने ज्यावेळी पत्रकारांनी प्रश्न विचारला इतर ठाकरे साहेबांनी आज मातोश्रीवर बैठक घेतली आणि त्या बैठकीच्या अनुषंगाने निवडणुकीसंदर्भात चर्चा झाली तर त्यांनी एका माजी मुख्यमंत्र्यांचा एकेरी शब्दामध्ये त्या ठिकाणी उल्लेख केला आणि वेगळ्या प्राण्यांच्या आवाजामध्ये आपल्याला रात्री झोप पडणार नाही असं जे वक्तव्य केलं हे संपूर्ण आपल्या सिंधुदुर्गवासियांसाठी एक लज्जास्पद बाब आहे कारण एका सुशिक्षित म्हणून कोकणची ह्याची असणारा सिंधुदुर्ग जिल्हा ह्याचं असणारे हे पालकमंत्री यांनी किमान एका माजी मुख्यमंत्र्यांच्या बाबतीत एखादं वक्तव्य करताना खूप विचारपूर्वक वक्तव्य करणं फार गरजेचं होतं किंवा ते एका पक्षाचे प्रमुख आहेत त्या आपल्या जिल्हा प्रमुखांची किंवा आपल्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेऊ शकतात आणि आपलं नियोजन करू शकतात नियो शकता। असं न करता एक वेगळ्या पद्धतीनं त्या ठिकाणी खिल्ली उडवण्याचं काम या सिंधुदुर्गच्या का पालकमंत्र्यांनी केलं मला वाटतं असा बालिश पालकमंत्री ह्याच्यापूर्वीही झालेला नाही आणि ह्याच्यानंतरही होणार नाही असं माझं वेंगुर्ला तालुक्याचा एक तालुका प्रमुख म्हणून मत आहे कारण खूप आपण जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी या ठिकाणी आले असताना आपण जनतेच्या प्रश्नाला किती न्याय दिला सुद्धा आत्मपरीक्षण करण्याची त्यांनी गरज होती परंतु कशा पद्धतीनं लोकांचे निवेदनं घेतली ती पुढे पाठवली आणि कशा पद्धतीनं किती निवेदन निकल निकाली काढली सुद्धा न्याय जनतेला किती मिळाला सुद्धा त्यांनी पुढच्या कालावधीमध्ये जाहीर करावं कारण या पेंगुर्ल्यामध्ये सुद्धा अनेक प्रश्न आज प्रलंबित आहेत आता पेंगुर्ला बंदरसारखा सुद्धा विषयाचा प्रश्न पत्रकारांनी विचारला होता पण त्यालासुद्धा नुसती पुढच्या कालावधीमध्ये बघू अशी बगल दिली किंवा पुढच्या कालावधीमध्ये ते चालू होईल की न होईल अशा पद्धतीचं बगल देऊन त्यांनी त्या ठिकाणी त्याला दुधर हे सहमतीला दाखवता बगल दिली अशा पद्धतीनं पालकमंत्र्यांनी आपण एखाद्या तालुक्यामध्ये जात ता असताना एखाद्या माजी मुख्यमंत्र्याचा अशी किल्ली उडावी अशी अपेक्षा सुद्धा या जनतेची नव्हती किंवा इथल्या स्थानिक लोकांची पण नव्हती असं पालकत्व आपल्याला पालकमंत्री आप आप म्हणून ते काम करत आहेत करावी अशी या जनतेची अपेक्षा आहे आमचं दिवसभरातले सर्व अपडेट ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सात लाईन युट्यूब चॅनल